कामोठे परिसरातील नागरिकांनी मानसरोवर रेल्वे स्थानकातील शौचालयाच्या अत्यंत दुरावस्थेचा व्हिडिओ सामाजिक माध्यमांवर शेअर करत तक्रार नोंदवल्यानंतर भारतीय जनता पार्टी कामोठे शहराच्या पदाधिकारी आणि शहराध्यक्ष विकास घरत यांनी तात्काळ या ठिकाणी भेट देऊन पाहणी केली. विकास घरत यांच्या उपस्थितीत भाजप मंडळाच्या प्रतिनिधी मंडळाने स्टेशन मॅनेजर यांची भेट घेऊन शौचालयाची अत्यंत वाईट अवस्था, पाण्याचा अभाव, तुटलेले नळ आणि तीव्र दुर्गंधी याबाबत जाब विचारला. प्रवाशांना होणाऱ्या या गंभीर त्रासाबाबत स्टेशन प्रशासन आणि कॉन्ट्रॅक्टर यांना तातडीने दुरुस्तीचे निर्देश देण्यात आले असून दोन दिवसांच्या आत शौचालय दुरुस्त करण्याचा आदेश देण्यात आला आहे. भाजप मंडळाने संबंधित अधिकाऱ्यांशी फोनवर संपर्क साधून परिस्थिती त्वरित सुधारण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. नागरिकांच्या आरोग्याशी निगडीत हा प्रश्न गांभीर्याने घेत भाजपने ठाम भूमिका घेतली असून स्टेशन प्रशासनाने शौचालय लवकरच कार्यान्वित करण्याचे आश्वासन दिले आहे. स्थानिक नागरिकांनी भाजप कामोठे मंडळाच्या या तातडीच्या कारवाईचे स्वागत करत आभार व्यक्त केले आहेत.